मुख्यमंत्री महोदयांनी ते विदर्भाचे असल्यामुळे त्यांनी यवतमाळ जिल्ह्यात ते उद्या येत आहेत. ते उद्या जसं मी आज मोरारी बापूंच्या कथेला आलो होतो, तसे ते उद्यासुद्धा मोरारी बापूंच्या कथेला ते सुद्धा व्हिजिट करणार आहे. पण त्यांनी त्या ठिकाणी धार्मिकता जर बळ असलीच पाहिजे, परंतु प्रत्यक्षात त्या ठिकाणी शेतकरी जे हवालदिल झालेले आहे, पूर्ण चिखल झाला शेतामध्ये आणि पूर्ण उद्ध्वस्त झाला. इतकं काही जोरात त्या ठिकाणी पाऊस पडला इथे, खूप ते हाल झाले वेगळ्या. म्हणून ह्या अशा म्हणजे एक प्रकारचा ओला दुष्काळ म्हणावा जातो, ते ओला दुष्काळ डिक्लेअर करून त्या ठिकाणी मदत केली पाहिजे अशी माझी भूमिका आहे.
भाऊ, आशिष शेलारने एक अ, खोचक टीका केलेली आहे की भावकीचा धोका आणि रोज तमाशा, काय हो?
नाही नाही, हे काय माहिती आहे, आशिष शेलारला काही समजत नाही, ते कोण टीका करत बसतात फक्त ते. मला या ठिकाणी हे सांगायचं की टीका करून काय करणार तुम्ही, काहीतरी व्यवस्थित बोलत जा ना तुम्ही. ते येऊन जाऊन शिवसेना टीका, येऊन चांगलं काम व्हायला लागलं तर होऊ नये, जरा थोडं वाकडं झालं तर म्हणजे असंच केलं. हे अशा गोष्टीतून त्या ठिकाणी आशिष शेलार हे फक्त लोकांना काय पाहिजे, दोन भावांचं सरकार आणि माननीय राजसाहेब, माननीय उद्धवसाहेब आणि मनसे आणि शिवसेना हे एकत्र पाहिजे लोकांना, आणि ते आता लवकर दिसेल विजयादशमीपासून. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.